नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
4 वर्ष लिव्ह इन मध्ये राहणाऱ्या गर्भवती प्रेयसीवर प्रियकराने चाकूने प्राणघातक हल्ला चढवला. मार्डी रोडवरील बोडणा तपोवनेश्वर गावाजवळ रविवारी दुपारी 3च्या सुमारास ही घटना उघड झाली. या प्रकरणी फ्रेजरपुरा पोलिसांनी तिच्या प्रियकरासह त्याच्या मित्राला अटक केली. ती आपल्या 12 मे रोजी असणाऱ्या लग्नात अडचण निर्माण करीत असल्याने आपण तिच्यावर चाकूने वार केल्याची कबुली दिली आहे. चौकशी दरम्यान आरोपी राहुल हा तिच्यासोबत लिव्ह इनमध्ये राहत असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांची तपासाची दिशा निश्चित झाली. विशेष म्हणजे रविवारी त्यांची हळद होती. पूजा वय 35 असे प्रियकराच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अविवाहित महिलेचे नाव आहे. या प्रकरणी फ्रेजरपुरा पोलिसांनी राहुल वय 36 समाधान नगर व त्याचा मित्र पियुष वय 36 राजापेठ याला तातडीने अटक केली. पूजाला पोलिसांनी अत्यवस्थ स्थितीत इरविनमध्ये दाखल केले. राहुलने तिच्या पाठीवर, पोटावर व मानेलगत चाकूने वार केले. तत्पूर्वी आपणास जेवण करायला जायचे आहे म्हणून राहुल पूजाला घेऊन मार्डी रोडने गेला. त्याने मित्र पियुषलाही बोलावले. तपोवनेश्वर गावालगत त्याचा वाद झाला. मी गर्भवती असताना तू लग्न कसे करू शकतोस असा सवाल तिने केला. त्यावर राहुलने तिच्यावर चाकूने अनेक वार केले. पहिल्या पतीपासून विभक्त राहत होती. एक महिला रक्तबंबाळ स्थितीत पडून असल्याची माहिती डायल 112वर देण्यात आली. गुन्हे शाखेचे गोरखनाथ जाधव व ठाणेदार निलेश करे यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. आपणास पतीने मारले असे सांगताच गुन्हे शाखा युनिट 2चे प्रमुख बाबाराव अवचार यांनी बडनेरा गाठले. तेथे तिच्या पतीचा शोध घेतला. आपला तिच्याशी काहीही संबंध नसल्याचे त्याने सांगितले. ती 4 वर्षापासून पतीपासून विभक्त राहत असल्याचे समोर येताच उकल झाली.
आहे आणि त्याचं आज हळद आहे आणि उद्या लग्न होतं आणि त्यासाठी ती विरोध करत होती. त्यामुळं त्यांनी आणि त्याचा मित्र या दोघांनी मिळून तिला तपोनेश्वर गेटजवळ घेऊन गेले आणि तिथं चाकूने तिच्यावरती वार करून तिला जखमी केलेलं आहे. सध्या महिला नागपूर येथे उपचारासाठी रवाना केलेली आहे. दोन्ही आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, शस्त्रसुद्धा जप्त केलेले आहेत. त्या महिलेचं पूर्वी लग्न झालेलं आहे, पण 3 ते 4 वर्षापासून ती पती जवळ राहत नाही आहे आणि 1 ते 1.5 वर्षापासून राहुल तंबोलेबरोबर राहत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.